बघता क्षणी तोंडाला पाणी सुटते आणि खाल्ल्याशिवाय तर शक्यच नाही अशी ही रेसिपी मुंबई स्पेशल जबरदस्त टेस्टी स्ट्रीट स्टाईलची रगडा चाट. आज मी घेऊन आले आहे मुंबईची पॉप्युलर जबरदस्त टेस्टी रगडा पॅटीसची रेसिपी मुंबई स्टाईलच्या सिक्रेट रेसिपीसह, त्याचबरोबर Hirvi chutney आणि आंबटगोड चिंचेची चटणीचे रेसिपीसह. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेच सुरू करूया रगडा चाट रेसिपी. रगडा पॅटीससाठी सर्वात प्रथम आपण इथे रगडा बनवून घेऊया. त्यासाठी वाटाणा मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत टाकला होता. रात्रभर वाटाणा भिजल्यानंतर सकाळी मी वाटाणा छान धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण वाटाणा शिजवून घेणार आहोत. त्यासाठी सर्व वाटाणा मी एका कुकरमध्ये टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये बुडेल इतके पाणी टाकून घेतलेले आहे. त्याचबरोबर एक बटाटाही घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. मीठ आपण ह्यातच टाकणार आहोत, नंतर मीठ आपण टाकणार नाही आहोत. थोडंसं तेल टाकलेलं आहे एक चमचाभर. त्यानंतर अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे आणि एक चुटकीभर सोडा टाकलेला आहे. आणि त्यानंतर कुकरला झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवरती याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 5 शिट्ट्यानंतर इथे आपला रगडा तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण इथे पॅटीससाठी बटाटे उकडून घेणार आहोत. त्यासाठी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्यावरची माती वगैरे सर्व काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर कुकरला लावून त्याच्याही आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण बटाटेही आपल्याला छान शिजलेले हवेत. आता दोन्ही कुकरच्या आपल्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. सर्वात प्रथम आपण गोड चटणी करून घेऊया. त्यासाठी इथे मी चिंच घेतलेली आहे. ही चिंच मी बी काढलेली चिंच घेतलेली आहे, त्यामुळे ती लगेच मी भिजत टाकणार आहे. त्याचबरोबर चिंचे इतकेच आपल्याला खजूर घ्यायचे आहेत. खजूरचेही बी त्यामध्ये आपण काढून घेतलेले आहे. त्यानंतर पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला गॅसवरती उकळत ठेवायचं आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण सॉफ्ट होईल. खजूर आणि चिंच दोन्हीही सॉफ्ट होऊन जाईल. छान मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता चिंच आणि खजूर छान उकळलेली आहे आणि पूर्ण सॉफ्ट झालेली आहे. आता इथे आपण थोडे जिरे भाजून घेऊया, कारण आपल्याला जिरेची पूडही लागणार आहे. त्यासाठी कढईमध्ये मी 3 चमचे जिरे टाकून घेतलेले आहेत आणि ते मीडियम फ्लेमवरती छान भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर हे मी क्रश करून घेणार आहे. तुम्ही मिक्सरलाही त्याची पूड करून घेऊ शकता. इकडे आता चिंच आणि खजूर छान सॉफ्ट झालेली आहे. आता आपण ती एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहोत.
आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व स्मॅश करून त्याचा पूर्ण गर काढून घेणार आहोत. हे तुम्ही मिक्सरला सुद्धा लावून पेस्ट करू शकता, परंतु अशा पद्धतीने केल्यानंतर टेस्ट अलगच येते आणि त्याचबरोबर चिंचेचे रेषेसुद्धा अलग होतात. आता इथे चिंच आणि गुळाची चटणीसाठी आपल्याला प्युरी तयार झालेली आहे. ती आता आपण पुन्हा ज्या कढईमध्ये आपण उकळली होती त्या कढईमध्ये टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे गूळ टाकून घेणार आहोत. खजूर किती गोड आहे, किती कमी गोड आहे त्यानुसार तुम्ही गुळाचे प्रमाण ठरवू शकता. त्याचबरोबर मी इथे अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा धना पावडर आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर जे जिरे भाजले होते ते आता थंड झालेले आहेत, तेही मी क्रश करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला जिरेपूड त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा जिरे पावडर मी इथे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला सर्व हे छान हलवून घ्यायचं आहे आणि गॅसवरती शिजायला ठेवायचं आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपण हे छान शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने इथे आपली गोड चटणी तयार झालेली आहे. तोपर्यंत आपले दोन्ही कुकर झालेले आहेत आणि थंडही झालेले आहेत. आता आपण बघूया बटाटे कसे शिजलेले आहेत. बटाटेही छान शिजलेले आहेत. आता आपण ते एका कढईमध्ये काढून घेणार आहोत. या पद्धतीने एकदम सॉफ्ट असे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला ते नंतर स्मॅश करायचे आहेत. त्यानंतर सर्व बटाट्यांवरचे आपण साल काढून घेणार आहोत.
आता इथे सर्व बटाट्यांचे मी साल काढून घेतलेले आहेत. आता आपण सर्व बटाटे स्मॅश करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असे बटाटे शिजलेले आहेत आपले. स्मॅशरची सुद्धा गरज नाही आहे, काटे चमच्याने सुद्धा एकदम बटाटे मॅश होत आहेत. आता त्यामध्ये आपण 1 चमचा जिरा पावडर टाकून घेतलेली आहे, 1 चमचा धना पावडर टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा काळा मीठ पावडर टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये एक पोहे खायचा छोटा चमचाभर तेल टाकून घेणार आहोत. त्यानंतर हे सर्व आपल्याला छान मिक्स करून त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. पद्धतीने मी सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून त्याचे पॅटीस तयार करून घेणार आहोत. पॅटीससाठी तयार केलेलं हे मिश्रण जर थोडं सैल झालं असेल तर तुम्ही एक 5 ते 7 मिनटं फ्रीजमध्ये ठेवू शकता, जेणेकरून पॅटीस पटापट असे तयार होतील आणि हातालाही चिटकणार नाहीत. बरेच जण पॅटीस तयार करताना ह्यामध्ये ब्रेड क्रम्स टाकतात, रवा टाकतात किंवा पोह्याचा चुराही टाकतात, परंतु नुसता बटाट्याचे बनवलेले पॅटीस अप्रतिम असे लागतात. एकदम स्ट्रीट स्टाईल अशी टेस्ट येते. तर मी इथे ह्या प्रमाणानुसार जवळजवळ 20 पॅटीस बनवून घेतलेले आहेत आणि थोडंसं मिश्रण मी पाणीपुरीसाठी काढून ठेवलेलं आहे. आता आपण सर्व पॅटीस शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी तवा तापवून घेतलेला आहे आणि तवा पूर्ण तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे. आता सर्व पॅटीस आपण तव्यावरती शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता तव्यावरती पॅटीस शॅलो फ्राय होत आहे तोपर्यंत आपण ग्रीन चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे 1 जुडी कोथिंबीर स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर 1 जुडी पुदिना घेतलेला आहे.
इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. इथे मी कमी तिखट बनवत आहे, त्यामुळे मी 2च मिरच्या घेतलेल्या आहे. इथे तुम्ही 4 ते 5 मिरच्या घेऊ शकता. इकडे बघू शकता आपले पॅटीसही छान तयार झालेले आहेत. किती छान कलर आलेला आहे. सर्व तयार झालेले हे पॅटीस आपण एका जाळीच्या प्लेटमध्ये काढून घेऊया. कोथिंबीर आणि पुदिन्याची पानेही मी मिक्सरवरती छान बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम बारीक फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण हे सर्व पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेऊया. अगदी थोड्या प्रमाणात पाणी घालून आपल्याला अशी घट्ट अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ह्या पेस्टमध्ये आपल्याला 2 लिंबाचा रस घालायचा आहे. मी ह्या पद्धतीने चाळणीतून टाकत आहे, जेणेकरून बिया वरती राहतील. त्यानंतर इथे मी 1 चमचा मिरेपूड टाकलेली आहे आणि 1 चमचा जिरेपूड टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हिंग आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा आपण इथे काळ्या मीठ पावडर टाकून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपण एक पूर्ण पॅकेट पाणीपुरी मसाला टाकून घेणार आहोत. त्यानंतर सर्व मिश्रण छान हलवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली ग्रीन चटणी तयार झालेली आहे. ह्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून तुम्ही थिकनेस कमी जास्त करू शकता. ह्या पद्धतीने आपण इथे ग्रीन चटणी तयार करून घेतलेली आहे. गोड आंबट चिंचेची चटणीही तयार करून घेतलेली आहे आणि पॅटीसही तयार करून घेतलेले आहे. आता आपण सर्व कसं करूया ते बघूया. सर्वप्रथम मी गरम गरम पॅटीस घेतलेला आहे एका प्लेटमध्ये. त्यानंतर गरम गरम रगडा त्यावरती टाकून घेतलेला आहे. त्यावरती बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. त्यानंतर वरतून ग्रीन चटणी टाकलेली आहे. सोबतच चिंचगुळ्याची चटणी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक पिवळी शेव त्यावरती टाकून घेतलेली आहे आणि थोडी पाणीपुरीच्या पुऱ्या क्रश करून त्यावरती टाकून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने सर्व प्लेट्स मी इथे तयार करून घेत आहे. ही रगडा पॅटीस चाटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.